नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण ना मस्त असं खरड्यातलं चिकन कसं करायचं ते बघूया. तसं आपल्या चॅनलवर खरड्यातलं चिकन बनवलेली रेसिपी एक आहे, पण तरीसुद्धा यावेळेला थोडा बराच वेळ झालेला आहे, बरेच जवळजवळ एक दीड वर्ष झाले ते रेसिपीला. तर आता नव्याने आपल्याकडे सहभागी झालेले आहेत, व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांच्यासाठी. तर सगळ्यात आधी काय करायचं, हिरवं वाटण वाटून घ्यायचं, म्हणजे खरडा करून घ्यायचा आहे. तर मिरची, आलं, लसूण, ओलं खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण केलं, हा खरडा करून घेतला. आणि ते मी एक किलो चिकन घेतलं आहे, त्याला हळद आणि मीठ लावून कमीत कमी एक अर्धा तास तरी ठेवून द्यायचं आहे. तर एक अर्धा तास ठेवून दिलं आहे, आता फोडणीला घालायचं. तर एक दोन चमचे, मोठे दोन चमचे तेल घेतलं कढईमध्ये. आता याच्यामध्ये कसं आहे, बाकीचा कसलाच मसाला जास्त वापरायचा नाही, आपण खरड्यातलं चिकन करतोय हे, त्यासाठी फक्त कांदा घातला आहे मी आणि बारीक कांदा चिरून घेतला आहे. आणि कांदा एक दोन क मोठे कांदे आहेत ते बारीक चिरून घेतले. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे. मी शक्यतो जास्त गरम मसाले वापरलेले नाहीत याच्यामध्ये, कारण आपण खरड्याची चव लागण्यासाठी खरडाच आपण याच्यामध्ये मुख्य आहे. इथं मी काय केलं आहे, मी जरा कमी तिखट केलं आहे म्हणून कमी मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तर अगदीच झणझणीत करायचं असेल की नाही तर थोड्याशा हिरव्या मिरच्या वाढवल्या तरी चालतील. कांदा छान परतून घेतला आणि आता त्यामध्ये हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन होतं ते घातलं. आता हळद आणि मीठ लावून आहे ना कमीत कमी अर्धा ते एक तास ठेवा तुम्ही, त्यामुळे काय होतं चिकन छान मुरलं जातं आणि मग त्याची चव आहे ती छान उतरते. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी इथे चिकन जे आहे की नाही गावठी वापरते, तुम्ही बॉयलर वापरत असाल ते वापरलं तरी चालतं आहे, पण मी शक्यतो माझ्या चिकनच्या बऱ्याच रेसिपी तुम्ही बघितल्या असतील, तर मी शक्यतो चिकन हे आहे ते गावरान चिकन वापरते. मी बऱ्याच वेळेला मी व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये सांगत असते, तर गावरान चिकनच मी वापरते. तुम्ही जे वापरत असाल ते घेतलं तरीही चालतं. आता छान हे मिक्स करून घ्यायचं, अगदी हळद मीठ लावून आपण जास्त वेळ ठेवलं तर शिवाय तेलातच हे परतून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात पाणी मी अजिबात घालणार नाही, अंगच्या पाण्यावर हे शिजवून घ्यायचं आहे. आता जो खरडा करून घेतला होता की नाही तो घालायचा. आता इथे ओलं खोबरं ऐच्छिक आहे बरं का, जास्त ओलं खोबरं तुम्हाला नको असेल नाही वापरलं तरी चालते. आता अगदी थोडेसे धने जिऱ्याची पूड घातली, थोडासा अगदी गरम मसाला, एक छोटा चमचा धनेपूड, छोटा चमचा जिरेपूड आणि छोटा चमचा गरम मसाला पूड. तुमच्याकडे जर चिकन मसाला, रेडीमेड चिकन मसाला असेल तो वापरला तरीही चालतं.
थोडंसं मी लाल तिखट वापरते, अगदी थोडंसं. तुम्हाला वापरायचं नसेल, हिरवी मिरचीच फक्त वापरायची असेल तर तीही वापरू शकता. आता हे सगळे मसाले जे आहेत की नाही आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिसाला हे हा खरडा लागला पाहिजे इतपत आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आणि पहिला आधी मसाला सगळा आहे तो खरडा जो आहे तो आपल्याला लावून घ्यायचा याला. हे हे जे चिकन आहे की नाही मी अगदी अंगच्या पाण्यावर शिजवलेलं आहे. वरून तुम्हाला जर हवं असेल थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता, पण खरडा चिकन म्हणजे अगदी जास्त रस्सा न करता अगदी सुकंच करायचं असतं. याला झाकण लावून एक सात ते आठ मिनिट ठेवून दिलं मी. अगदी चिकन शिजूसपर्यंत आपण वाट बघायची. एक आठ ते दहा मिनिटं झालेत बघू शकता आणि अंगच्या पाण्यावरच हे चिकन शिजून तयार झाले. आता याच वेळेला तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घालू शकता, पण हे खरड्यातलं चिकन आहे नाही असंच छान लागतं. भाकरीबरोबर भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. थोडंसं अगदी भाताबरोबर पा पाहिजे असेल तर अगदी एक ग्लासभर पाणी तुम्ही घालू शकता, पण तसंही अंगचं पाणी सुटलेलं असतं त्यामुळं छान हे चिकन जे आहे ते शिजलेलं असतं. तसंही गावरान चिकन आहे, थोडंसं शिजायला वेळ लागतो. अगदी तुम्ही जर बॉयलर घेत असाल तर त्याच्यापेक्षा गावरान शिजायला थोडासा वेळ लागतो. आता थोडंसं चमच्याने शिजता शिजलं असेल तर ते बघून घ्यायचं. जर तुम्ही गावरान घेणार असाल तर बॉयलर घेणार जर असाल की नाही तर दहा मिनटात हे शिजून तयार होतं. गावठी चिकनला थोडासा वेळ लागतो, पंधरा ते वीस मिनिट लागतात, पण शक्यतो बिगर पाण्याचंच मी हे करून घेतलं. पुन्हा एकदा झाकून ठेवलं आणि इथे मी भाकरी करून घेतलेले आहेत. आता भाकरीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तरीसुद्धा मी ह्या भाकरी कशाच्या केल्या आहेत ते सांगते. तर आता थंडी सुरू झाली आणि फक्त ज्वारीची भाकरी थोडीशी थंड असते ज्वारी, त्यामुळे मी याच्यामध्ये काय केलं आहे, एक किलो ज्वारी, पाव किलो बाजरी, पाव किलो नाचणी, थोडंसं हरभरा डाळ आणि थोडंसं उडीद डाळ घातले, थोडेसे तांदूळ घातले आणि ते पीठ दळून ठेवले, त्याची ही भाकरी बनवली. अगदी कडक छान पातळ भाकरी बनवली आणि चिकन खरडा चिकन भाकरी कांदा लिंबू असा बेत आहे. याच्यात तुम्ही रस्साही मी केला आहे बाजूला, पण हे जे खरड्यातलं चिकन आहे हे तुम्हाला दाखवते मी. भाकरीबरोबर अप्रतिम लागतं, एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.